हाय फ्रेंड्स, तुम्हाला जर असे छान मसालेदार चविष्ट रेसिपी बनवायची असेल किंवा भाजी खायची इच्छा झाली तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवू शकता. घरच्या साहित्यांमध्ये आपण ही भाजी बनवणार आहोत. घरी पाहुणे आले किंवा तुम्हाला छान चविष्ट खायचं असेल, तुम्ही जर पूर्णपणे शाकाहारी असाल तर ही मसालेदार भाजी तुम्ही नक्कीच बनवू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मी घेतला आहे कढईमध्ये एक चम्मच तेल, याच्यामध्ये थोडे खडे मसाले घातलेले आहे जसं दालचिनी, धणे, तेजपान, त्यानंतर पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या, खोबरं आणि बारीक चिरलेला कांदा व्यवस्थित फ्राय करून घेऊया. तेलामध्ये व्यवस्थित असं आपण गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यावं. त्यानंतर त्याच्यामध्ये मी डाळ घातलेल्या आहे ज्या आपण चिवड्यामध्ये वापरतो. जर त्या नसतील तर तुम्ही चण्याची डाळ एक तास भिजत टाकून तीसुद्धा वापरू शकता. त्यानंतर मी याच्यामध्ये घातलेला आहे हिरवी मिरची. हिरवी मिरची कमीच घाला, आपण लाल तिखटाचा वापर करणार आहोत त्याच्यामुळे कलर खूप छान येतो भाजीला. तर व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. मसाला व्यवस्थित भाजल्यानंतरच भाजीला टेस्ट खूप छान येते. तर यामध्ये आता मी घातले ते बारीक चिरलेला टोमॅटो, तो सुद्धा आपण व्यवस्थित परतून घेऊया. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवावी म्हणजे मसाले आपले जळणार नाही आणि व्यवस्थित भाजल्या जातील. माझा आवाज थोडासा इग्नोर करा, मला सर्दी झालेली आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता मसाले मस्त असे भाजले गेलेले आहेत. तर याला गार करायला ठेवूया. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला, त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि थोडं पाणी घालून पेस्ट बनवून घेऊया. पेस्ट आपले जाडसरच बनवायची आहे, खूप पातळ करायची नाही. त्यानंतर कढईमध्ये जो दोन चम्मच तेल घातलेलं आहे, जिरे, मोहरी, थोडीशी हिंग आणि त्यानंतर मसाले जो आपण वाटण बनवलेला आहे ते टाकून घेऊया. त्यानंतर लगेचच आपण सुके मसाले वापरूया, म्हणजे मसाल्यात ते मसाले खूप छान टेस्ट येते. एक चम्मच हळद पावडर, चवीनुसार लाल तिखट तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे, आणि दोन चम्मच मी किचन किंग मसाला टाकलेला आहे. व्यवस्थित परतून घ्यावा. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण याला झाकण ठेवून सुद्धा शिजवून घेऊया, म्हणजे खूप पटकन त्याला तर्री येते. तेल सुटायला लागलं की आपला मसाला झाला असं समजायचं. तर मी याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. पाच ते दहा मिनिटात तुम्ही बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे आणि आपला मसालासुद्धा छान भाजून झालेला आहे, परतून झालेला आहे. तुम्ही बघू शकता. परत एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये आपण पाणी घालूया. मी सुरुवातीला अगदी थोडं पाणी घातलेलं आहे, म्हणजे अर्धी वाटी. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
त्यानंतर आपल्याला भाजीची जी कन्सिस्टन्सी हवी आहे त्यानुसार पाणी घालून घेऊया, मिक्स करून घेऊया. तर ही ग्रेव्ही तुम्ही कुठल्याही भाजीसाठी वापरू शकता. तर आज आपण बनवणार आहोत पाटोळ्याची भाजी. तर आपण हा मसाला व्यवस्थित असा उकळायला ठेवूया. त्यानंतर मी घेतलेला आहे दीड वाटी बेसन पीठ, यामध्ये हळद टाकलेली आहे, लाल तिखट, किचन किंग मसाला आणि चवीनुसार मीठ. मी पिंक कलरचं मीठ वापरते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि पाण्याचा वापर करून एक छानसा असा गोळा बनवून घेऊया. तर मी जे पाणी आहे हे मसाल्याचं पाणी आहे, जे मिक्सरमध्ये आपण वाटण बनवलं होतं त्याच्यामध्येच पाणी ॲड करून तेच पाण्याचा आपण वापर करूया. अगदी थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मळून घेऊया. एकदम पाणी टाकायचं नाही, नाहीतर सैस सैलसर होण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने मी छानसा असा गोळा बनवून घेतलेला आहे. तर याला थोडंसं आपण तेल लावून घेऊया. याचे दोन समान भाग करून घेऊया. व्यवस्थित मळून झालेले आहे. याला आपल्याला सेट करायची गरज नाही, झाकून वगैरे ठेवायची गरज नाही. लगेचच आपण पाटोड्या बनवायला घेऊया. दोन समान भाग करून घेतलेले आपण याची आता पोळी लाटून घेऊया. खूप जाडसर पण नाही आणि खूप पातळी नाही, अशा प्रकारे आपण ती चपाती लाटून घेऊयात. थोडंसं तेल लावलेलं आहे मी, त्याच्यामुळे ते चिकटणार नाही, कारण हे बेसन आहे, बेसन लवकर चिकटायची शक्यता असते. तर बघा अशा पद्धतीने मी बेसनची पोळी लाटून घेतलेली आहे. त्यानंतर याला कट करून घेऊया. तर पहिले मी स्क्वेअरमध्ये कट करून घेते. त्यानंतर डायमंड शेपमध्ये मी याला कट करते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही स्क्वेअरमध्ये सुद्धा बनवू शकता, पण पाटवडी ही डायमंड शेपमध्ये छान दिसते. तर बघा अशा पद्धतीने कट करून घेऊया. छोटा किंवा मोठा आकार हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर बघा अशा पद्धतीने छान पाटवड्या आपण बनवून घेतलेल्या आहे.
तर ह्या आपण आता त्या मसाल्यांमध्ये टाकून घेऊया. बघा अशा पद्धतीने जाडसर मी बनवलेले आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवावी आणि यामध्ये आपण पाटोड्या टाकून घेऊया शिजण्यासाठी. छानशी अशी उकळी आलेली आहे आणि सगळ्या पाटोड्या मी यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. तर ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि दहा ते पंधरा मिनटं याला व्यवस्थित अशी शिजवून घेऊया. पाटवडी बेसन कच्चं असल्यामुळे शिजा शिजवायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे दहा ते पंधरा मिनटं हाय फ्लेमला आपण भाजी व्यवस्थित शिजवून घेऊया. बघू शकता तुम्ही रस्सा मस्त असा कलर आलेला आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक शेअरसुद्धा करा. तर त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तर आपली ही पाटवड्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर ही मुख्यतः विदर्भामध्ये केल्या जाते आणि माझ्या मला ही रेसिपी खूप आवडते. अगदी झटपट मसालेदार अशी ही भाजी. तर तुम्ही भाताबरोबर, पोळीबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर नक्कीच ट्राय करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.